मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. पण ते हे गेलं चुलीत फेकून दिले कागद. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं मारले अध्यक्ष महोदय. का स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. कोणासोबत भांडणार तुम्ही आणि कोणता झेंडा घेऊन भांडणार? भगवा, हिरवा, निळा? या मुसलमान मी मरताय, हिंदू मी मरताय, याच्यावर लक्ष नाही. पैसे भेटते ना अंदरून, लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचं आहे का तुम्हाला? बीजेपीचा असू दे का काँग्रेस असू दे का अजितदादाचा असू दे का जयंतराव पाटलाचा असू दे, हा चल. जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे. दूध नाही जहर पिता इंडिया. पालकमंत्री अकोल्याचे, त्यांनी असं मस्त पत्र पाठवलं का आपलं कर्ज माफ करण्यात आलेलं आहे, तुम्हाला सन्मानपत्र दिलं. देवेंद्रजीचं सही आहे त्याच्यावर. देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि पालकमंत्री, कर्जमाफीचे प्रमाणपत्र हे माझ्याजवळ आहे. अनिल मधुकर मानकर, माफच नाही झालं. तो चक्रा मारून आला. कारण काय झालं माहित आहे काय? फडणवीस साहेब होते तेव्हा शिवाजी महाराज योजना होती आणि आपण आलो, मग तुम्ही होते मंत्री, मी मंत्री होतो त्याच्यामध्ये राज्यमंत्री, तेव्हा आपण महात्मा फुले काढली. मग आपण दोघांना काय केलं माहित आहे काय? हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली होती बा योजना, मग त्याच्या आले काही आपण पैसे दिले नाही. तुमचं राजकारण आपल्या लोकांचं, आपण मोठे बदमाश लोक आहे. आणि मग आपण काय केलं, हे तर फडणवीस साहेबांना जाहीर केली शिवाजी महाराज योजना, त्याच्यात काही तरतूद केली नाही कर्जमाफीची, आणि मग आपण जाहीर केली तर त्याचे पैसे टाकून दिले तुम्ही. आता दोघंही मेले ना, महात्मा फुलेवाल्याले पुरेवाल्याले पैसे भेटले. तुम्हाला प्रतापराव खरं आहे ना हे, पंचवीस टक्के लोकांना पैसे भेटले नाही. तुम्ही आता हवामान, तुमच्यावर पक्षाचं बंधन आहे, माल्यावर काही बंधन नाही आहे, काही विषय नाही आपला. जय रामकृष्ण हरी. तुम्ही खरं म्हणाले घबरावता, मला माहित आहे तुम्हाला तिकीट भेटणार नाही, वांदा होऊन तुमचा. आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, तुम्हाला अध्यक्ष महोदय तुम्हाला माहित असेल, तुम्ही हिंगणघाटमधून आले अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के लोकांना ना महात्मा फुले भेटली ना शिवाजी महाराज भेटली. आता काय झालं, तुम्ही कसा गेम फसवला शेतकऱ्याचा, तुम्ही तलवार घेऊन उभे आहात, हम नाही देंगे पैसे. बँकवाले म्हणते तुला कर्जही माफ झालं नाही, तो म्हणते प्रमाणपत्र भेटलं ना मला, मुख्यमंत्र्याची सही आहे ना, माफ झालं ना. हो म्हणते हे गेलं चुलीत फेकून दिले कागद ह्या मानकरचे. अरे पैसे नाही आले तुझे, तुझं यादीत नाव आहे पण पैसे आले नाही. त्याच्यामुळे काय झालं अध्यक्ष महोदय, नीलचा दाखला भेटला नाही, दुसरं कर्ज भेटलं नाही, कुठं जाऊ? तुम्ही चारही रस्ते बंद करून टाकले शेतकऱ्याचे. पाप आहे ना हे, भरा लागल. तुम्ही जर याच्यावर निर्णय घेतला नाही दादा भाऊ, तर भरल्याशिवाय राहत नाही. खाली तो अतिरेक तो कहीं का खत्म होता, वो नहीं रह सकता. पण लुटासाठी ठेवले काय? तुम्ही लागन तशी लूट करायची असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
अध्यक्ष महोदय, यावर गरीबाचं जे काही आम्ही पाहतोय, मरण गरीबाचं होतं, तुम्हाला आम्हाला पैसे सरकार देतं. एखाद्या आमदाराच्या पोटाचं ऑपरेशन म्हटलं, एक बिल टाकलं का सरकार त्याला पैसे देतं, पण सामान्य माणसाला कुठे देत आहे? पाच लाख रुपये आपण देतोय, मान्य आहे. आणि आमदाराला पन्नास लाखाचा खर्च असलो देत नाही, नाही अधिकाऱ्याला एक करोड आला तरी देतो, पण गरीबाले कितीपर्यंत आहे? पाच लाखाच्या वर नाही. हजारो लोक मृत्युमुखी पावले. जेवढे धर्माच्या नावानं मेले नाही ना त्याच्यापेक्षा जास्त या व्यवस्थेनं मारले अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातला किटुकले नावाचा आमचा ग्रस्त सकाळी सहा वाजता जेव्हा शेतात गेला अध्यक्ष महोदय, इलेव्हन केव्हीचा करंट त्या अर्थिंगले लागला आणि अर्थिंगले लागल्यानंतर त्याला माहित नाही अध्यक्ष महोदय, सकाळी सात वाजता विद्युत विभागानं त्याचा खून केला अध्यक्ष महोदय. ज्याच्या एरियामध्ये हे सगळ्या घटना होते त्या अधिकाऱ्यावर कुठं कारवाई होत नाही. त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं एक पाच लाखाचं चार लाखाचं मदत केली का तुम्ही त्या इतका स्वस्त केला गरीबाचा मृत्यू तुम्ही, तर चार लाख दिले म्हणजे विषय संपला तुमचा. आमदार खासदाराचं पोरगं मरत नाही म्हणून आपण त्याच्या व्यथा ऐकून घेत नाही असं मला वाटतं. ते मतदाराचं पोरगं मरते ना म्हणून तुम्हाला काही कदर नाही असं आहे. सत्ता चालवताना ह्या सगळ्या गोष्टी घोषणा करत असताना यावरही विचार करावा लागतो. छत्रपती शिवराय शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले सुद्धा हात लागू नये या विचारानं राज्य चालवत होते, म्हणून निव्वळ छत्रपतीचं नाव घेऊन थोडं चालतं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अमोल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे, दूध नाही जहर पिता इंडिया. अध्यक्ष महोदय, जर आज आपण व्यवस्था पाहिली तर दुधाचं संकलन किती होते, दूध निर्माण किती होते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्यक्षात दूध वाटप किती होते. अध्यक्ष महोदय, इकडे सभागृह चालूच आहे,
आपसात बोलू नका.
तुमचा काही अजून वजन सभागृहामध्ये त्या सदस्यावर पडलेलं दिसत नाही आणि एक तर ते तुम्हाला मानत नसणार कदाचित.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, वारंवार सदस्य ऑब्जेक्शन घेत आहे, आपसात बोलू नका.
आव्हाड साहेब सारखे, जितेंद्र भाऊ आव्हाड, जयंतराव पाटील सारखे सदस्य जर आमच्या भाषणामध्ये तुम्ही असा खोळंबा निर्माण करत असाल तर आम्हाला तुमच्यावरही चौकशी लावावं लागेल.
जागेवर बसा, जागेवर बसा. या आव्हाड साहेब, जागेवर बसा, इकडे या. जयंत पाटील साहेब या इकडे.
आता
जयंत पाटील साहेब इकडे या. बसा, इकडे बसा, आसनावर बसा म्हटलं मी. तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ लावू नका गुलाबराव.
चौकशीला घाबरून ते तिकडे जात आहे, बरं धन्यवाद, किमान काही कोणाला ना कोणाला घाबरवत आहे. अध्यक्ष महोदय, चौदा करोड लिटर दूध आपण उत्पादन करतो आणि दर दिवशी आपण चौसष्ट करोड लिटर दूध आपण विकतो. मग हे दूध येतं कुठून अध्यक्ष महोदय?
एवढे आम्ही अध्यक्ष महोदय थंडे झालो आहे.
जुगार अड्ड्यावर बसला आहात का? बच्चू कडूंचा भर सभागृहात आदित्य ठाकरे आणि जाधवांना सवाल. आज विधानसभेमध्ये बच्चू कडू शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत होते. यावेळी विरोधी पक्षातील नेते, ठाकरे गट, शरद पवार गटातील नेते आपल्या जागा सोडून गप्पांची मैफिल मारत होते. यावर संतप्त झालेल्या बच्चू कडू यांनी आदित्य ठाकरे आणि जाधव यांचे नाव घेऊन जुगार अड्ड्यावर बसलेले आहेत का, असा सवाल भर सभागृहात विचारला. विरोधी पक्षाचा अंतिम आठवडा प्रस्ताव आहे. खरं तर विरोधी पक्षच राहणार नाही असं दिसतंय. कदाचित ती जबाबदारी आमच्यावरही येऊ शकते, असा टोला सुरुवातीला बच्चू कडू यांनी लगावला होता. तुम्ही आम्ही सगळे ग्रामीण भागातले आहोत. चोवीस तासांचं बिल, विजेचं बिल घेतात आणि आठ तासाची वीज देतात. हे थांबायला हवं. विजेचा वायर घराच्या हातभर उंचावरून जातात. यावेळी शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि सदस्यांकडे बोट दाखवत अध्यक्षांनी कडू यांनी तिकडे वेगळं सभागृह सुरू असल्याचं म्हटलं. जयंत पाटील आव्हाड हे आपली जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले होते. पुन्हा पुन्हा हे होताना पाहून आदित्य ठाकरे, जाधव हे शिवसेनेचे लोक एवढी चर्चा करतायत की हे सभागृहात आहेत की बाहेर बसले आहेत की जुगार अड्ड्यावर बसले आहेत, असा सवाल बच्चू कडू यांनी विचारला. एकतर तुम्ही तिकडे बसा, नाहीतर इकडे बसलोय तर इकडे बसा. तिकडे न्यायाचा विचार आहे का? मी चार वेळा निवडून आलोय, या शब्दात बच्चू कडू यांनी ठाकरे गटाला फ-, फटकारलेलं आहे. तर मंडळी, बच्चू कडू ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस ते बोलणं ऐकण्यासारखं असतं आणि तशाच पद्धतीचं बोलणं आज बच्चू कडू यांनी सभागृहात मांडलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा RAJKIYA SAMACHAR.